नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आली आहे आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून आपण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून त्याला सुरू करूया. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या 18 मार्च डीए महागाई भत्ता देयकाबाबत एक नवीन अपडेट समोर आली आहे. हे थकबाकी कर्मचाऱ्यांना दिले जाऊ शकते. ही डीए रक्कम जानेवारी 2020 ते 2021 या कालावधीमधील आहे. वित्त मंत्रालयाने त्यात वाढ केल्यास कर्मचारी पगारात मोठी वाढ होऊ शकते. प्रस्तावात असे लिहिले आहे की 25 जानेवारी रोजी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्याच्या थकबाकीबाबत सविस्तर चर्चा झाली. ही थकबाकी 18 मार्चच्या कालावधीशी संबंधित आहे, ज्या दरम्यान डीए आणि महागाई रिलीफ देयक महामारीच्या आर्थिक तणावामुळे निलंबित करण्यात आली होती. देशाच्या वित्तीय स्थितीत सुधारणा झाल्यानंतर वित्त मंत्रालयातील राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी यापूर्वी सूचित केले होते की आर्थिक संकटाच्या नकारात्मक परिणामामुळे आव्हानात्मक आर्थिक वर्ष 2020 ते 2021 पासून थकबाकी भरणे शक्य झाले नाही. महागाई भत्ता किती वाढू शकतो? उल्लेखनीय आहे की केंद्र सरकार सध्या सातवा वेतन आयोगांतर्गत कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 50% महागाई भत्ता देत आहे. यावेळी कर्मचाऱ्यांना दुसऱ्या सहामाहीत महागाई भत्ता 3% वाढीची भेट मिळण्याची शक्यता आहे. असे झाल्यास पेन्शनधारक आणि कर्मचारी महागाई भत्ता हा 53% पर्यंत वाढेल. केंद्रीय कर्मचारी अजूनही 2024च्या उत्तरार्ध महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत आहे. जानेवारी ते फेब्रुवारीची थकबाकी जुलैच्या पगारात, मार्च आणि एप्रिलची थकबाकी ऑगस्टच्या पगारात आणि जून महिन्याची थकबाकी पगारात समाविष्ट केली जाईल. सप्टेंबरचा हा महागाई भत्ता पुढील 3 महिन्याच्या पगार वाढीसह डे थकबाकी स्वरूपात दिला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.